G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
काढतोय मी.
अजून ती हा हेच तुम्हाला करायचं होतं ना.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे सिद्धेश्वर डी पी नंबर दोन कोरेगाव या ठिकाणी ग्राहक नसलेल्या शेतकऱ्याने डी पी कुऱ्हाडीच्या साह्याने तोडण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संतोष बबन शेळके यांनी उपअभियंता महावितरण कंपनी कर्जत यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. त्यांच्यासमेत या परिसरातील चरणसिंग परदेशी, काका नेटके, चंदूसिंग परदेशी, लक्ष्मण मुरकुटे, शंकर वाघ, सोमनाथ शेळके, गुलाब मुरकुटे, सूर्यभान थोरात, अजिनाथ शेळके, संतोष सिंग परदेशी, प्रल्हाद शेळके, नंदूसिंग परदेशी, लक्ष्मण शेळके, विश्वनाथ धस, छाया जाधव व प्रदीप रुद्रके यांच्या या ठिकाणी या निवेदनावर सह्या आहेत. या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी महावितरण कंपनीला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे की कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील सिद्धेश्वर डी पी नंबर दोन ही त्या ठिकाणी ग्राहक नसलेले दत्तात्रय भगवान नेटके व भगवान नेटके यांनी डी पी कुऱ्हाडीच्या साहाय्याने केबल आणि फ्यूज तोडून टाकले आहेत. यामुळे ती डी पी नादुरुस्त झाली आहे. यामुळे वीज पुरवठा या परिसरातला बंद पडला आहे. तरी संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी आणि डी पी तार तात्काळ या ठिकाणी दुरुस्त करून नवीन डी पी देण्यात यावी अशी मागणी सर्व शेतकऱ्यांनी केली आहे.
काढतोय मी.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.